जय गोदामाई. आपण बघू शकता, मी सध्या पवित्र अशा दक्षिण गंगा गोदावरी नदीच्या पात्रात उभा आहे. पण हे आपल्या देवी देवतांची विटंबना बघा, या मूर्त्यांची विटंबना बघा, किती भयानक परिस्थिती झालेली आपल्या देवी देवतांची. जोपर्यंत हे देवाऱ्यात असतात तोपर्यंत त्याला देवाचं देवपण असतं आणि ज्या वेळेस ही मूर्ती भंग पावती त्याच्यानंतर आपण तिला नदीपात्रामध्ये विसर्जित करतो. पण आपल्याला हे माहिती नाही का नदीपात्रामध्ये सर्व प्रकारच्या गटारी सोडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मल मूत्र सगळं आहे आणि त्याच पाण्यामध्ये आपण देवी देवतांच्या मूर्त्यांचं विसर्जन करतो आणि त्याची अशा प्रकारे विटंबना होते. खरं तर ही विटंबना कुठेतरी थांबली पाहिजे. आमचं काम आहे तुम्हाला सांगणं. आम्ही Godamai Pratishthan Trustच्या वतीने स्वच्छता अभियानचा हा आजचा तीनशे एकोणतीसावा आठवडा आहे आणि त्याचबरोबर आम्ही बऱ्याचशा मूर्त्या बाहेर काढतो, पण या यांची अवस्था फार दयनीय झालेली असते. आपण विचार करा आणि शाडू मातीच्या पर्यावरणपूरक अशाच मूर्त्या घेऊन आपल्या घरीच याचं विसर्जन करा. धन्यवाद. जय गोदामाई, जय त्र्यंबकराज, जय शुक्राचार्य महाराज.